हॅलो एव्हरीवन, तर आजची मॉर्निंग ही अशी झाली. दादा डान्स करतोय आणि ऑडियन्स बघा किती मोठी बस. आमच्या वयावरती जायचं नाही, आम्हाला डान्स करताना दादाला ॲप्रिशिएट बरोबर करता येतं. तुम्ही बघितलं असेल आमची क्लॅपिंग आत्ता. आजचा व्हिडिओ शूट करण्यामागे खूप मोठं कारण आहे आणि ते कोणतं कारण आहे हे तुम्हाला टायटलमध्ये वाचून कळालंच असेल. कान्हाला आता कान्हा म्हटलं की लगेच बघतो आणि हसतो. मॉर्निंग ही मम्मीकडे आल्यानंतर आफ्टरनून कधी होते मला काही कळतच नाही. ब्रश वगैरे करून घेतला, त्यानंतर चहा ठेवला. मस्त माझ्या हातचा चहाच मला खूप आवडतो, कारण मी थोडासा स्ट्रॉंग बनवते त्यामुळे. आज मला तुम्हाला एक गोष्ट सांगायला खूप उत्सुकता आहे आणि आशा करते की तुम्ही ती गोष्ट पूर्णपणे ऐकाल म्हणून व्यवस्थित. कारण हे की यूट्यूब चॅनल मी चालू करून खूप दिवस झाले, पण कन्सिस्टन्सी नसल्यामुळे त्याची काही ग्रोथ होत नव्हती. पण मागच्या एक महिन्यापासून जेव्हा मी ठरवलं आपण कंटेंट टाकायचा आणि कंटेंट काय असेल तर हेच कानाला मी जे जे काही खाऊ घालते ते रेसिपीज, पदार्थ आणि मदरहूड एक्सपिरियन्स माझा काय काय आहे ते आपण शेअर करायचं. तर असं मी ठरवलं. म्हणजे एक निश पक्का केला आणि त्यानुसार मी व्हिडिओज अपलोड करायला स्टार्ट केलं. आणि मी ठरवल्याप्रमाणे माझ्या कंटेंटमध्ये सत्यता असेल हे मला शेअर करायचं होतं आणि मला जे काही अनुभव आले आणि त्यातून मी शिकले हे इतरांपर्यंत पोहोचेल आणि कदाचित माझ्या व्हिडिओजनी त्यांना हेल्प होईल, त्यामुळेच मी हा कंटेंट टाकायचा ठरवलं. तर कम्प्लिटली वीस नोव्हेंबरला मी कंटेंट शूट करायला सुरुवात केली आणि तो टाकायला यूट्यूबवरतीही स्टार्ट केलं. तर हे बघा, सध्या माझे नऊशे चौऱ्याण्णव सबस्क्रायबर्स झाले. ते वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पहिला माझा रेसिपीचा व्हिडिओ गेला होता बेबीचा. सत्तावीस नोव्हेंबरला मी मखाना आणि सफरचंद प्युरी हा व्हिडिओ टाकला होता. तर माझा आजपासनं चार वीक्स पहिले म्हणजे एक महिना पहिले हा व्हिडिओ व्हायरल गेला आणि फक्त एकच व्हिडिओ जो व्हायरल गेला आणि त्यामुळे चॅनलची ग्रोथ ही एकदम भरभराटीने झाली. फक्त एका महिन्यामध्ये मी कम्प्लिटली एक हजार subscribers मिळवले आणि मला वाटतं हे नवीन यूट्यूब कंटेंट स्टार्ट करून जर्नी सुरू करणाऱ्या प्रत्येक क्रिएटरसाठी खूपच मोठी अचीवमेंट आहे. इनिशियल डेजमध्ये एकच व्हायरल व्हिडिओ आणि त्यानंतर मिळालेले पटकन असे एक हजार सबस्क्रायबर्स, तेही फक्त चार वीक्समध्ये. नवीन सुरुवात करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी ही खूप मोठी अचीवमेंट आहे असं मला तरी जाणवतं. आम्ही इथे जेव्हा आता हॉटेलमध्ये जेवायला गेलो तोपर्यंत माझे एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले नव्हते, पण इथे गेल्यानंतर ही एवढी मोटिवेटिंग गोष्ट मी बघितली की बस मग तर मनामध्ये ठरवलंच की आपलं पण चॅनल हे ग्रो करायचंच आहे आपल्याला. हे छत्रपती संभाजीनगरमध्ये सावरकर चौकामध्ये असलेलं सुगरण थाळी रेस्टॉरंट हे वैशालीज किचन या युट्यूब क्रिएटर आहेत त्यांचं आहे. म्हणजे बघा ना, सिल्वर बटन आणि गोल्डन प्ले बटन एवढ्या अभिमानाने त्यांनी त्यांच्या हॉटेलमध्ये लावलंय की बस, म्हणजे ते सांगताय मला कुठल्याही फायनान्सरची गरज नाहीये, मी स्वतःला स्पॉन्सर केलंय, हे माझं स्वतःचं हॉटेल आहे. बस अजून एक युट्यूब कंटेंट क्रिएटरला काय हवं असेल. आणि एवढं भारी वाटलं ते बघून. आणि ऍक्च्युली मी ते बघितलंच नव्हतं, तर माझ्या भावाने मला ते दाखवलं, दीदी तिकडे बघ म्हणून. आणि एवढी छान जेव्हा ईश्वर कृपा आपल्यावरती होते ना तेव्हा आपल्याला करायची जी इच्छा असते ना ती पूर्ण होते. आपले कष्ट प्रामाणिक असले पाहिजे एवढंच. मला हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला. त्यामागचं कारण एकच की माझं यूट्यूब चॅनल खूप दिवसांचं होतं, पण मी कंटेंट क्रिएट करत नव्हते, त्याच्यावर काही अपलोड करत नव्हते. पण केवळ एक महिन्यापूर्वी मी एकच काम केलं, जे म्हणजे कन्सिस्टन्सी. आणि प्रत्येक बनवणारी गोष्ट माझ्या बाळासाठी मी चॅनलवरती अपलोड केली आणि मला यश मिळालं. तर माझी ही छोटीशी स्टोरी जर तुम्हालाही इन्स्पायर करत असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माझी काही हेल्प हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.